सरकार विषकन्या आहे, ती ज्याच्या सोबत जाईल त्याला बुडवतेच, हे वाक्य आहे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं. Amazing Vidarbha Central India Tourism या सेमिनारमध्ये बोलताना नितीन गडकरींनी अतिशय मोठं वक्तव्य केलं. सर्व काही सरकारच्या भरवशावर होत नाही, त्यामुळे सरकारच्या भरोशावर व्यावसायिकांनी गुंतवणूक प्रक्रियेतून सरकारला दूर ठेवलं पाहिजे. माझं तर असं मत आहे की सरकार विषकन्या आहे, सरकार ज्याच्या सोबत जाईल त्याला बुडवते. तुम्ही या सर्व लफड्यात पडू नका. ही सबसिडी घ्यायची आहे ती घेऊन घ्या, तसंच ती केव्हा मिळेल याचा काही भरोसा नाहीये. आता तर लाडकी बहीण योजना सुरू झाली आहे, त्यामुळे सबसिडीचा निधी त्यांना तिकडेही लागणार आहे, असंही गडकरींनी म्हटलंय. त्यामुळे आता गडकरींच्या या वक्तव्याची सगळीकडे चर्चा सुरू झाली आहे. फलटण मतदारसंघात दीपक चव्हाण हे विद्यमान आमदार असून दादांनी पुन्हा त्यांच्याच गळ्यात उमेदवारीची माळ टाकली आहे. मतदारसंघातील सोळशीच्या एका कार्यक्रमात चव्हाण यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव असून चव्हाण हे 3 वेळा निवडून आले आहेत. दीपक चव्हाण हे रामराजेंचे कट्टर समर्थक मानले जातात. लोकसभा निवडणुकीत रामराजेंनी महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारातून अंग काढून घेतलं होतं. त्यांनी रणजित सिंग नाईक निंबाळकर यांच्या विरोधात उघडपणे नाराजी व्यक्त केली होती. रामराजेंच्या कुटुंबातील अनेक सदस्यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांचा प्रचार केला होता. त्यामुळे फलटण राजकीय संघर्षात उमेदवारी कुणाला मिळणार याबाबत उत्सुकता वाढली होती. विधानसभा निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपली असून आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे लोकसभेप्रमाणे मराठा आरक्षणाचा फटका बसू नये याची पुरेपूर काळजी सरकारकडून घेण्यात येते. यातच सरकारनं मराठा आरक्षणासाठी नेमणूक केलेल्या निवृत्त न्यायाधीश संदीप शिंदे यांच्या समितीनं तयार केलेला अहवाल सरकारनं स्वीकारलाय. शिंदे सरकारची मंत्रिमंडळ बैठक पार पडली तेव्हा शिंदे सरकारनं निवृत्त न्यायाधीश संदीप शिंदे यांच्या समितीनं मराठा आरक्षणाबाबत तयार केलेला दुसरा आणि तिसरा अहवाल स्वीकारला आहे. यासह विधानसभेपूर्वी मंत्रिमंडळ बैठकीत 38 मोठे निर्णय सरकारनं घेतले आहेत. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर झारखंडमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसलाय. अजित पवार यांच्या पक्षाचे एकमेव आमदार कमलेश सिंग भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. 3 ऑक्टोबरला सिंग यांचा भाजप प्रवेश निश्चित झालाय. कमलेश सिंग हे हुसेनाबाद मतदारसंघाचे आमदार आहेत. पक्षाच्या स्थापनेपासून ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत होते. तसंच ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे झारखंड प्रदेशाध्यक्ष आहेत. कमलेश सिंग यांच्यासोबत त्यांचे पुत्र सूर्या सिंग हे देखील भाजपमध्ये प्रवेश करणार आहे. त्यामुळे अजित पवार यांना मोठा धक्का बसलाय. जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागात ठेकेदाराच्या अंगरक्षकांनी दादागिरी केल्यामुळे उबाठा शिवसेनेच्या नेत्यांनी मारहाण केली आहे. सावंतवाडीच्या एका इमारतीच्या बांधकामाची निविदा निघाली होती. ही निविदा कोट्यवधी रुपयांची होती. ही निविदा भरण्याची अंतिम मुदत होती आज. निविदा भरण्यासाठी सावंतवाडीचा ठेकेदार जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागात आला.
आणि त्याने आपल्यासोबत अंगरक्षक आणले होते. हे अंगरक्षक बांधकाम विभागाच्या दरवाजावर उभे राहून या ठिकाणी येणाऱ्या व्यक्तींना त्यांचं काम विचारून त्यांच्याजवळील कागदपत्रांची पडताळणी करत होते. ही घटना उबाठा गटाच्या पदाधिकारी आणि नेत्यांना समजली. त्यांनी तात्काळ बांधकाम विभागाकडे धाव घेतली आणि या अंगरक्षकांना जाब विचारला. त्यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी, नेते यांच्यासोबत अंगरक्षकांची बाचाबाची झाली. त्यामधून उबाठा शिवसेनेच्या नेत्यांसह पदाधिकाऱ्यांनी या अंगरक्षकांना हुसकावून लावलं. काही अंगरक्षक पळून गेले तर काही अंगरक्षकांना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. दिवसभरातील अशाच महत्त्वाच्या घडामोडी आम्ही रोज तुमच्यासाठी संध्याकाळी 7 वाजता आणत असतो. त्यामुळे त्या तुमच्याकडून मिस होऊ नये यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका sarkarnama.